हरणे जी आहेत आणि आमचे चांडकजी तर आमचे आदरणीय आहेत की जे आमच्याच मतदारसंघातील आहेत आणि मोठं नाव. जेव्हा आपण पाहतो की हे त्या स्तरावर काम करतात आणि महासागरमध्ये मी एक दोन न्यूज बघितलेले आहेत की ज्या मी सांगणार नाही, पण अतिशय पत्रकारितेचा उत्तम नमुना ते वाचतो, मी हिंदुस्थानी वाचत असतो. त्यामुळे अशा विभूती इथं आज त्यांचं दर्शन घेता आलं, त्यांच्यासोबत संवाद साधता आला, हे मी माझं भाग्य समजतो. आणि आपण सुद्धा सर्व पत्रकार महाराष्ट्रातील, आणि त्याचप्रमाणे ज्यांचा आपण सत्कार घेतला की या अखिल भारतीय पत्रकार संघाच्या तर्फे, ग्रामीण पत्रकार संघातर्फे आता एक सत्कार होतो, एक दुपारी सत्कार होतो. दोन्ही माझे एक मोठे भाऊ आहेत आणि एक माझा वर्गमित्र आहे. म्हणजे मोठे भाऊ आमचे यदुभाऊ आहेत, एक का दोन वर्षांना मोठे असतील, पण शेवटी वयाने तर मोठे आहेत, बुद्धीनेही मोठे आहे, कार्यकर्तृत्वानेही मोठे आहे, त्यामुळे मोठे भाऊच म्हणावं लागेल. आणि एक आमचे वर्गमित्र तर दुपारच्या सत्रामध्ये आहेत, रमेश भाऊ कुलकर्णी, की जे नागपूरच्या अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष आहेत, तो आणि मी लहानपणापासून सोबतच आहे. त्यामुळे दोघांचा इथं सत्कार होता आणि जळगावमध्ये अपेक्षित आहे. जळगावमध्ये ग्रामीण पत्रकार संघाचं जेव्हा अधिवेशन होत आहे तर या दोघांना तिथं न बोलावणे, त्याचा यथोचित मान सन्मान न करणे हे जळगावकरांसाठी कठीण विषय होता आणि आहेच. कारण एक या मातीशी नातं असणारे दोघं जण आहेत. या मातीमधून जन्म घेऊन किंवा इथं वावरून इथून पुन्हा त्या क्षेत्रामध्ये जाऊन आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा या महाराष्ट्रभर उमटवणारे दोन आमचे जळगावचे हिरे आहेत. अजून काही हिरे आहेत, पण आज जिथं उपस्थित मी त्यांच्याबद्दलच बोलणार आहे. पण ते या पत्रकारांनी हिरे एवढ्यासाठी म्हटलं की मी जेव्हा 2004मध्ये आमदार झालो तेव्हा तिथं पत्रकार म्हणून, तर इथं आमचे पत्रकार म्हणून घरामध्ये जरी पत्रकारिता होती, वडील साप्ताहिक चालवले, बरेच वर्ष त्यांनी साप्ताहिक चालवलं. त्या साप्ताहिकामध्ये 6 महिने चांडकजी मी सुद्धा लेख लिहिलेला आहे, 6 महिने मी साप्ताहिकामध्ये संपादकीय लिहिलेलं आहे पूर्णामाईची लेकरमध्ये. आणि त्या याच्यामध्ये प्रिंटिंग प्रेस होती, खिडे लावायची, ते सुद्धा खिडे लावून आम्ही पेपर काढायचो. त्यात बोरशे होता आमचा खास मास्टर, म्हणजे त्या प्रिंटिंग प्रेस चालवण्यामध्ये, पण त्याला हेल्पर म्हणून मी प्रमोद आम्ही कामं करायचो. एक एक खिडा, एक एक अक्षर लिहायचं तर एक एक खिडे लावायचे, विलांटी लाव, हे लाव, ते लाव. पण तो एक खूप अतिशय त्यावेळेचा आनंद सुद्धा आहे, तर समाधान सुद्धा वाटायचं की जेव्हा ते खिळे लावल्यानंतर ते छापायचं आहे आणि त्यानंतर ते प्रिंट निघायची, त्यानंतर खूप अतिशय आनंद त्या वाचताना व्हायचा. पहिला तर आनंद आम्हालाच व्हायचा, कारण आम्ही तयारी केलेली असायची, आणि नंतर लोकांना किती व्हायचा हा संशोधनाचा विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर मी जाणार नाही. परंतु असा संबंध त्या पत्रकारितेमध्ये वडिलांपासून आहे. त्यामुळे वडिलांनी काय विचार करायचे, कशा पद्धतीनं राहायचे, त्यांचे समाजाप्रती काय विचार आहे, इथूनच बाळकडू मिळालं. खऱ्या अर्थानं समाजकार्याचं बाळकडू. आणि म्हणून लहानपणी जे संस्कार झाले ते आई वडिलांचे, आजूबाजूच्या एरियामध्ये राहणारे सर्व समाज घटक जे होते विविध वर्गाचे, त्यामध्ये राहिलो, त्यांचे संस्कार झाले. मागासवर्गीय हॉस्टेलमध्ये मी राहिलो, कारण ओबीसीचा कोटा असतो, त्यामुळे मागासवर्गीय हॉस्टेलमध्ये 2 वर्ष मी शिक्षण, संस्कार त्या पद्धतीचे झाले आणि त्याच्यातून जडणघडण होत एक स्वभाव जो यदुजींचा आहे तोच माझा बनला. कारण या सगळ्यांच्या संस्कारामधून एक गोष्ट आली की आपण लोकांना मोठं केलं पाहिजे. आपण किती मोठं व्हावं न व्हावं हे लोकांनी ठरवायचं असतं, पण आपण जो आपल्या क्षेत्रामध्ये असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये ज्याला जिथं आवश्यकता असेल त्याला पुढे करून त्याला मोठं करण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यासाठी आपण लहान राहिलो तरी चालेल. कधी ना कधी लहान माणसाची सुद्धा दखल ही घेतल्याच जाते. हा, ती दखल घेण्याला वेळ लागू शकतो, काळ लागू शकतो, कदाचित तो माणूस हयातीत असेल किंवा हयातीत नसेल सुद्धा, तेव्हा दखल घेतला जाईल. परंतु मी परवाच्या दिवशी म्हणजे 4-5 मागच्याच वीकमध्ये एक इलेक्शन झालं, तर मी त्याच्यावर बोलणार इलेक्शन कसं झालं, पण त्यानंतर सगळेजण जमा झाले आणि एक त्याच्यातून वाक्य निघालं एखाद्या तोंडामधून की आपण ज्यांना मोठं बनवतो ते नंतर आपल्याच डोक्यावर पाय ठेवतात आणि आपल्याला त्रास देतात. पण मी त्याही वेळेस तेच म्हटलं की आपण मोठे बनवण्याचं आपलं काम सोडू नये. समोरच्याला ठरवायचं असतं की त्यांना आपल्या खांद्यावर काय करायचं की आपल्या पायाशी.